KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काम करण्याची संधी घेण्यासाठी जनतेच्या आग्रहास्तव पक्षातून किंवा प्रसंगी अपक्ष आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे युवा नेते दौलत देसाई यांनी कोल्हापूर माझाशी विशेष मुलाखतीत बोलताना सांगितले.
नमस्कार, कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आपापल्या उमेदवारीसाठी आग्रही आहे आणि कोल्हापुरामधील कोल्हापूर उत्तर या मतदारसंघाचं उत्तर हे मतदारांना शोधायचं आहे आणि हे उत्तर म्हणून आपल्या समोर एक नाव समोर येत आहे, ज्यांना शैक्षणिक, सामाजिक आणि वैचारिक विचारांचा वारसा आहे. आज आपल्या सोबत असणार आहेत दौलत देसाई सर. दौलत देसाईंच्या बद्दल मी आपल्याला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. कोल्हापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा अतिशय चांगल्या अशा पद्धतीचा जनसंपर्क आहे आणि विशेषतः तरुणांच्या मध्ये त्यांच्याबद्दलची वेगळी अशी क्रेज आहे. कोल्हापूरच्या उत्तर विधानसभा मतदारसंघातून ते शड्डू ठोकणार आहेत. भेटूया दौलत देसाई यांना.
नमस्कार.
साहेब नमस्कार, आपलं
नमस्ते.
सहर्ष स्वागत.
नमस्ते.
आपल्याला माहित आहे की सध्या विधानसभा वारं वाहत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर.
जी हो हो.
आणि सातत्यानं आपण आम्हाला विविध सामाजिक कार्यातून आपल्या विशेषतः शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून काम करताना दिसत आहे.
हो जी.
तर आपलं हे जे काही काम सुरू आहे याबद्दल आम्हाला काय सांगाल?
पहिला प्रथम म्हणजे गेले 15 वर्ष या जनसंपर्कात मी आहे. गेले 2009 पासून मी कार्यरत आहे. माझे आजोबा 1952चे आमदार कागलचे होते. 1990ला माझे काका शिवसेनेचे आमदार होते. त्यापासून ह्या जनतेशी संपर्क, देसाई परिवाराचा संपर्क प्रचंड प्रमाणात आज आम्ही जनतेची सेवा करत आलेलो आहे. निस्वार्थीपणाने मी आज या शहरात काम करतोय. आतापर्यंत तुम्हाला कल्पना असेल की माझ्यावर फार मोठा अन्याय झाला. काही क्षणात माझं तिकीट कापलं गेलं. ठीक आहे, आता पक्षाचे काही अडचणी असतात, काय असतात. आणि माझ्या बहीणसुद्धा आता सिनेटवर विद्यापीठावर काम करतात, मंजुरी मोरे.
परत माझे माजी नगरसेवक अजित मोरे माझे दाजी आहेत. सतत आम्ही या समाजासाठी जेवढं आमच्याकडनं, देसाई कुटुंबाकडनं जेवढं सहकार्य होईल, जेवढं करता येईल तेवढं आम्ही प्रयत्न करून जनतेला सेवा देतोय. माझे आजोबांचं तुम्हाला शिक्षण क्षेत्रातलं काम माहिती आहे, ते शिक्षण महर्षी म्हणून होते. माझे वडील जयकुमार देसाई सेक्रेटरी आहेत, आज शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी आहेत. सातत्याने आम्ही विद्यार्थ्यांच्यातनं काही नवीन प्रोग्राम्स असतील, उपक्रम असतील, काही लोकांची समस्या असेल, न स्वार्थी न विविध मंडळाचे सुद्धा कार्यकर्ते असतील, कुठलंही पद नसताना, काही नसताना मी काही मुलांचे प्रश्न असतील ते सोडवतोय, कामं करतोय.
आपण विविध मंडळांच्या माध्यमातून सुद्धा जोडले गेले.
पण माझी एक इच्छा आहे की बाबा आपण एवढे वर्ष जनसंपर्क आपण एवढा वाढवलेला आहे आणि लोकांची इच्छा आहे की देसाई साहेब तुमच्यावर एवढा अन्याय होतोय तर तुम्ही एकदा उभा राहा. म्हणून या लोकांच्या आग्रहासाठी मी असा निर्णय घेतलेला आहे की बाबा आपण उत्तरसाठी काम करण्यासाठी या मतदारसंघात उभा राहायचं म्हणजे उभा राहायचं.
साहेब, आपलं आता जे बोललात, आम्ही हे पाहतोय की विविध मंडळं असतील किंवा विविध समस्या ज्यावेळी निर्माण होतात त्यावेळी आपण त्या ठिकाणी धावून जाता, लोकांना मदत करता, लोक पाहतायत. आपण आपला आम्ही नेहमीच वाढदिवस पाहतो, अतिशय मोठ्या प्रमाणात तो साजरा होत असतो, प्रचंड लोकांची गर्दी त्या ठिकाणी होत असते. परंतु ह्या निवडणुकीमध्ये यापूर्वी आपण काही पक्षीय राजकारण म्हणूया अशा पद्धतीचं राजकारण आपल्याला करताना दिसतंय, आपण काही पक्षांमध्ये सुद्धा काम केलेलं दिसतंय.
हो.
तर यावेळी आपल्याला कोणत्या पक्षाच्या माध्यमातून जावं असं वाटतंय?
नाही, आता कसं आहे की आता आम्ही एक टॅगलाईन धरलेली आहे की जनता माझी दौलत तुमची. त्यामुळे आता पक्षांच्या संदर्भात मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. आता ज्या पक्षाला माझं काम योग्य वाटेल, जो पक्ष मला प्रामाणिकपणे संधी देईल, तर मी त्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करून जनतेची सेवा करायला मी तयार आहे.
आता येत्या कालखंडामध्ये कोल्हापूर उत्तरमध्ये अनेक दावेदार असतील, परंतु आपण स्वतः एक प्रमुख दावेदार म्हणून उतरत असताना वेळ प्रसंगी आपण त्या ठिकाणी अपक्ष म्हणून सुद्धा उतरण्याची तयारी ठेवली आहे का?
निश्चित. काही माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे मेळावे झाले, ज्येष्ठ लोकांचे मेळावे झाले की तुम्ही दरवेळी तुमच्यावर जो अन्याय होतोय, अन्याय म्हणण्यापेक्षा दरवेळी माझी संधी हुकते, त्यापेक्षा तुम्ही अपक्ष उभा राहा. तुम्ही एवढं तुमचं संपर्क आहे, एवढं तुमचं काम आहे आणि माझ्या एकट्याचं काम नाही, माझ्या पूर्ण देसाई परिवाराचं या शहरासाठी काम आहे. त्यामुळं तुम्ही संधी का हुकवत आहे, त्यासाठी मी ठाम राहिलेलो आहे. जर त्यातनं माझ्या पक्षांनी, कुठल्या पक्षांनी जर माझा विचार केला तर मी स्वाभाविक तो पक्ष स्वीकारेन.
म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला जो पक्ष उमेदवार देईल त्या माध्यमातून उभारणार आहातच, वेळ प्रसंगी आपण अपक्ष उभारण्याची सुद्धा तयारी ठेवलेली आहे.
100%. तो काय मी ठाम धरलेलाच आहे की जरी पक्षाने नाही विचार केला तर आपण या जनतेच्या प्रेमासाठी, या जनतेच्या कौलाच्या कौल दिल्यासारख्या पद्धतीने मी या जनतेत अपक्ष म्हणून सुद्धा उभारायला आता माझी तयारी मी चालू केलेली.
आपण या निमित्तानं कोल्हापूर उत्तर मतदारसंघामध्ये आपले काही दौरे किंवा लोकांशी जनसंपर्क किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण मंडळांशी संपर्कात आहात का?
हो, सगळे मंडळांचे संपर्क माझे आत्ताचे नाहीत, गेले 15 वर्षाचे युवक मंडळांचे माझे संबंध आहेत. लोकांना, युवक मंडळांना सुद्धा माहिती आहे, ती सगळी लॉबी माझ्यावर काम करत होती. त्यांचे सुद्धा काही स्वप्न भंग झालेले आहेत. कारण काय असते, एखाद्या नेत्यावर जो कार्यकर्ता पळत असतो त्याचं विजन जे असतं की बाबा साहेब आमदार झाल्यानंतर आपण हा प्रोजेक्ट राबवू, तो प्रोजेक्ट राबवू, हे सगळे विजन लोकांचे नष्ट झालेले आहेत. त्यामुळे ती सुद्धा तीव्रता लोकांच्यात वाढलेली आहे. आणि लोकच मला म्हणतात की साहेब काय नाही, आपण लढायचं म्हणजे लढायचं, आम्ही अपक्ष तुमच्या मागून आहे.
बरोबर. काही आपल्या उत्तरमधून जे आपल्या सोबत असणारी मंडळी आहेत त्यामध्ये विशेष अशी काही राजकीय पुढारी किंवा राजकीय ज्यांची स्वतःचे एक वलय अशी मंडळी आपल्या सोबत आहेत का?
निश्चित आहेत, कारण त्यांना सुद्धा माहिती की दौलतने किती काम केलंय, दौलत किती राबतोय, दौलत किती झटतोय. पण मी काय नावं अशी आता ओपन करू शकत नाही.
<laughs>
पण ज्येष्ठ लोकांचं माझ्यावर प्रेम, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा मार्गदर्शन माझ्यावर आहे. त्या मार्गदर्शनावरच मी अपक्ष उभारायची तयारी केली. कारण अपक्ष उभारणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, एक पासून सुरुवात करायला लागते, हे सुद्धा मला ठाऊक आहे. पण जनतेचं प्रेम, जनतेची निष्ठा आणि जनतेचा कॉन्फिडन्स हा टॅग धरूनच मी ठरवलेला आहे की आपण पक्षाने जर नाही विचार केला तर आपण अपक्ष लढायचं.
पण साहेब, उत्तर म्हटल्यानंतर विधानसभा मतदारसंघामध्ये विशेषतः पेठा आणि तालमींचं राजकारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालतंय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा, नाही, कसं आहे, पेट्यांच्या बद्दल म्हणायला गेलं तर पूर्ण जी जनता आहे पेठेतली ती शुद्ध जनता आहे. त्यांना कळतं की बाबा किती वर्ष हा पोरगा काम करतोय. आज तुम्ही सगळ्या पेठात जरी गेला तर सगळ्या पेठेतल्या प्रत्येक गल्लीत तिथं दौलत देसाई पोचलेला आहे. त्यांना तिथल्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की दौलत देसाईंनी काम किती केलेलं आहे पेठेसाठी, किती मदत केलेली आहे, निस्वार्थीपणाने मदत केलेली आहे. त्यामुळे त्यांचा माझ्याकडे कौल 100% असणार आहे. मग त्यात कुठला पक्षाचा विजन धरलेला जाणार नाही. फक्त दौलत देसाई हा चेहरा म्हणून आता मी संपर्क साधतोय सगळ्यांना, त्यांना विचारतोय मी काय करू, नाही साहेब तुम्ही उभारायचं म्हणजे उभारायचं, त्यांच्याकडनं वाक्य माझ्याकडे असे आहे. त्यामुळे त्यांच्या शब्दावरच मी अपक्ष म्हणून डिक्लेअर करतोय. जर पक्षाने निश्चित जर विचार केला तर मी कुठलाही पक्ष असून दे मी स्वीकारणार, प्रामाणिकपणे मी काम करणार.
आता जे प्रमुख राजकीय पक्ष अस्तित्वात आहेत हे राजकीय पक्ष आपले उमेदवार तर देतीलच, परंतु आपण अपक्ष म्हणून जे अपेक्षित तयारी आहे, अजून वेळ आहे आपल्याला, हा स्पॅन आहे, मग त्या दरम्यानच्या कालखंडामध्ये आपला काही प्लॅन ऑफ ऍक्शन तयार आहे का?
जे देतील हो. जे स्पॅन आहे, बरोबर आहे ना. प्लॅन ऑफ ॲक्शन मी जर आता ओपन केला तर तो मला योग्य वाटत नाही.
<laughs>
मी त्या त्यावेळी मी तुम्हाला माझा प्लॅन ऑफ ॲक्शन सगळा क्लिअर करत जाईल. पण मी तुमचे मनापासून आभार मानतो की तुम्ही माझे विचार केले, मला तुम्ही प्रश्न विचारले, त्याबद्दल ABP माझाचे मी मनापासून आभार मानतो.
Thank you sir, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.